हलका फुलका झटपट म्हणजेच कर्नाटकी मुरमुऱ्याचा सुशीला. कढईमध्ये 2 पळ्या तेल, जिरे, मोहरी, शेंगदाणे, मिरचीचे तुकडे, डाळ, वटाणा, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता टाकायचा आणि परतून घ्यायचं. परतणं झालं की थोडीशी हळद टाकायचं आणि लगेच टमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा. टमॅटो टाकले की परतणं झालं की थोडीशी चिमटभर हिंग, भिजवलेले 5 मिनटं मुरमुरे भिजवलेले होते ते सुद्धा टाकून द्यायचे आणि मीठ थोडंसं टाकायचं आणि मिक्स एकत्रितपणे सगळीकडून परतून घ्यायचं. परतणं झालं की गॅस बंद ठेवायचं आणि झाकण ठेवायचं. 5 मिनटं वाफ काढून आपला मुरमुऱ्याचा कर्नाटकी सुशीला खाण्यासाठी तयार झाला. कर्नाटकमध्ये मुरमुऱ्याचा सुशीला खूप आवडीने खातात. कोथिंबीरची सजावट करायची आणि आवडत असेल तर डाळिंबाचे दाणेसुद्धा टाकायचे. मुरमुऱ्याचा झटपट मुरमुऱ्याचा सुशीला तयार.